अण्णासाहेब राजमाने विद्यालय, रुई येथे दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी वार्षिक शालेय क्रीडा महोत्सव संपन्न झाला. राष्ट्रगीताने व क्रीडा प्रतिज्ञेने महोत्सव सुरू झाला. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी क्रीडा महोत्सवासाठी खूप उत्सुक होते. या क्रीडा महोत्सव उद्घाटन प्रसंगी स्कूल कमिटी सदस्य श्री बाबूराव देसाई, श्री सदाशिव झपाटे, श्री रमेश चेंडके, श्री दीपक साठे, श्री नितीश तऱ्याळ, श्री अब्दान, श्री संजय खुळ, राजेश बेनाडे, संदीप सुर्वे, श्री देसाई सर यांच्या हस्ते विविध खेळांच्या मैदानांचे व क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक श्री बनकर SB यांनी सर्वांचे स्वागत केले व आयुष्यात खेळाचे महत्त्व पटवून दिले. या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जितके आपण आपल्या जीवनात अभ्यासाला वेळ देतो, तितकेच व्यायामाला दिले पाहिजे. प्राध्यापक SB सरांनी सर्व उपस्थित पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.